नमस्कार, वैशाली व्लॉग मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर एका गृहिणीची खरी कसरत चालू होते तर संध्याकाळच्या जेवणानंतर. जेवणानंतर सगळा किचन कट्टा सर्वच गृहिणींना आवरायला लागतो. प्रथम गॅस कट्ट्यावरील सर्व साहित्य मी काय करते, खाली घेते, म्हणजे कट्टा रिकामा होतो. रिकामा झालं की सगळं पुसायला आपल्याला निवांत वेळ मिळतो. सर्वात प्रथम गॅस स्वच्छ करून घ्यायचा. त्याची जी काय बटणं, त्याला आपला पिठाचा कसला तेलाचा हात लागलेला असतो, त्यामुळे तिथे मुंग्या होण्याचे जास्त चान्सेस असतात. म्हणून गॅसच पहिल्यांदा पुसून घ्यायचा, घासून घ्यायचा आणि मग पुसून घ्यायचा. तुमच्याकडे जे लिक्विड डिटर्जंट असेल किंवा काही साबण जरी घेतला तरी चालतो. तर लगेच आपलं बघा फोडण्या टाकल्यावर गॅस कट्ट्यावर उडतं, सोबतच पाठीमाग ज्या फरशा लावलेल्या असतात त्यावर उडतं, ते सुद्धा लागलीच पुसून घ्यायचं, जेणेकरून ते डाग जर खूप दिवस राहिले तर चिकट होतात आणि निघता निघत नाहीत. लागलीच पुसून घेतलं की बरं असतंय, नंतर आपल्याला ताप होत नाही. लगेचच ते कापड जे पुसलेलं असतं ते लगेचच्या लगेच धुवून टाकायचं आणि बेसिनसुद्धा घासून घ्यायचा, म्हणजे स्वच्छ सगळाच कट्टा पूर्ण क्लीन होतो. सकाळी काहीच आपल्याला घाई गडबड होत नाही किंवा कसलाच कंटाळा येत नाही. त्याचे टॅपसुद्धा लगेच धुवून घासून घ्यायचे आहेत, म्हणजे कसं स्वच्छ होतं. बघा सिंक किती स्वच्छ झ-, झालेला आहे, फ्रेश वाटतं. लागलीच आपण जे लायटर वापरतो असतो त्यावर सुद्धा उडलेले असतात तेलाचे डाग, ते सुद्धा पुसून घ्यायचे. कट्ट्यावर ज्या ज्या आपल्या तेलाच्या बरण्या किंवा मिठाची, चटणीची, हिंग हळदीची, त्यालासुद्धा आपले पिठाचे वगैरे हात लागलेलेच असतात. कितीही म्हणा स्वच्छता राखण्याचा प्रयत्न केला तर त्याला हात हा गडबडीत घाई गडबडीत लागलेलाच असतो. त्यामुळे पुसून ठेवते मी रोजच्या रोज, जेणेकरून सकाळी आपल्याला कोणतीच त्यावर धूळ किंवा घाण असे दिसणार नाही. त्यासाठी स्वच्छ बरण्या पुसूनच ठेवायच्या आणि जड जर बरणी असेल तर तिथल्या तिथेच पुसून ठेवायची. ही माझी मोठ्या मिठाची बरणी आहे बघा, त्यामुळे तिथल्या तिथेच मी पुसून ठेवली. आणि ज्या ठिकाणी त्या बरण्या ठेवलेला होता तो सुद्धा क कोपरा मी लगेच घासून पुसून घेते, कारण बरण्यांच्या खालीसुद्धा पीठ लागलेलंच असतं, त्यामुळे मुंग्या होणार नाहीत याची काळजी आपणच घेतली पाहिजे. ते सुद्धा स्वच्छ करून ठेवायचं आणि लागलीच बरण्या जिथल्या तिथं ठेवायच्या. आता बघा मिक्सर मी स्वच्छ करत आहे, कारण मिक्सरवर सुद्धा बघा आलं लसणाची पेस्ट करा किंवा कसली आलं लसूण खोबरं कोथिंबीरीची पेस्ट केली तर खाली थोडं पाणी घातलेलं जातंच, ते पुसून घ्यायचं लागलीच.
म्हणजे आपला मिक्सरसुद्धा स्वच्छ राहतो आणि कट्टासुद्धा स्वच्छ राहतो. आणि मिक्सर करताना कसं नंतर आपल्याला स्वच्छ वाटलं की फ्रेश वाटतं कोणतंही वाटण करताना. आणि लागलीच जिथल्या तिथं मी बरण्या लावून घ्यायला लागले, हाताशेजारीच ठेवते, जेणेकरून सकाळची घाई गडबड ही प्रत्येक गृहिणीला असतेच. डबा नाश्ता सगळ्यांच्या घरी करावाच लागतो, त्यामुळे जिथल्या तिथं ठेवलं की काम आवरायलासुद्धा मस्त वाटतं. आता फ्रेश झालेला आहे कट्टा. आता रात्रीचं दूध तापवायचं ही कामंही असतातच. दूध तापवायचं, गार करून लगेच फ्रीजला ते ठेवायचं, हे नेहमीचंच लागलेलं काम आहे. आणि सोबतच आपल्या ज्या काय भाज्या शिल्लक राहिलेल्या असतात किंवा आमटी, तीसुद्धा लागलीच उकळून गरम करून ठेवायची, म्हणजे ते अन्नसुद्धा वाया जात नाही. गरम करून ठेवलं की सकाळी एकदा गरम केलं आणि खाल्लं तरी चालतं. मी नेहमी असंच करते, ते उकळून गार करते आणि मग फ्रीजला ठेवते. नेहमीचं रोजचं काम आहे आपलं ते, त्यामुळं आपली जेवणसुद्धा वाया जाणार नाहीत, अन्नसुद्धा वाया जाणार नाही. दुसऱ्या दिवसाची जी काय तयारी करायची आहे ती करून घ्यायची. आता दुसऱ्या दिवशी उपवास असल्यामुळे शाबू भिजत घालत आहे मी, जेणेकरून सकाळी शाबू पटकन फोडणी घालता येतो. अकराला किंवा बाराला शाबू मी फोडणी टाकणार, त्यामुळे आत्ताच भिजवून ठेवते, म्हणजे सकाळची कुठलीच माझी कामं शिल्लक राहू नयेत यासाठी ही प्रथम करून घेते. तर एखादी मटकीची उसळ वगैरे करायची असेल तीसुद्धा भिजवून घ्यायची. आता रात्रीचे महत्त्वाचं काम म्हणजे भांडी घासणे. मी शक्यतो रात्रीच भांडी घासून ठेवते, कधी तर बरं नसलं तरच मी रात्रीची भांडी ठेवते, नाही तर रोजच्या रोज रात्रीची मी भांडी घासतेच, जेणेकरून सकाळच्या स्वयंपाकाला आपल्याला ती सगळी भांडी लागणार असतात, त्यामुळे घाई गडबड अजिबात होणार नाही सकाळची. मग आता भांडीसुद्धा घासून झालेली आहेत. हे खरकटं मी वेगळ्या पातेल्यात काढून ठेवते आणि टाकून येणार आणि लगेच घासून ठेवणार, म्हणजे वेगळं भांडं करायचं काहीच गरज नाही. कट्टा किती स्वच्छ दिसत आहे बघा. सकाळी उठल्यावर मला खूप फ्रेश वाटतं कट्टा स्वच्छ असल्यामुळे. लगेच फरशीसुद्धा रात्रीचीच क्लीन करून घ्यायची, जेणेकरून सकाळी सगळं सर्व नाश्ता जेवण बनवताना एकदम किचन क्लीन दिसतं, त्यामुळे कुठलंच स्वयंपाक किंवा जेवण बनवताना मला कंटाळा येत नाही, मन शांत आणि फ्रेश राहतं. यासाठी मी रात्रीच ही सगळी कामं सर्व आटपून घेते. आता किचन बंद आहे त्यामुळं मी लाईट बंद करून आता झोपायला जाणार. सो आजचा व्लॉग इथे सेंड करते. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटले की तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you so much.